ठाणे हे तलावांचे शहर म्हणून ओळखलं जातं. उपवन तलाव हे ठाण्यातील पर्यटन क्षेत्र असून ठाण्याचे हरित सौंदर्य आणि येऊरच्या डोंगररांगामुळे ते शहर आता हृदय बनले आहे. उपवन येथील निसर्गरम्य वातावरणामुळे सकाळ संध्याकाळी शेकडो ठाणेकर येथे फिरायला, धावायला आणि व्यायामासाठी येत असतात. स्वच्छ पायवाटा, बसण्याची सोय आणि आकर्षक प्रकाश योजना यामुळे हे ठिकाण निसर्गप्रेमींसाठी एक आदर्श विश्रांतीस्थान ठरलेले आहे. उपवन हे ठिकाण आरोग्याच्या दृष्टीने उत्कृष्ट असून येथे वर्षभर सांस्कृतिक कार्यक्रम मोठ्या प्रमाणावरती राबवले जातात. परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांच्या संकल्पनेतून उपवन येथे बांधण्यात आलेल्या घाटाला पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांचं नाव दिल्यामुळे पहाटेपासूनच संध्याकाळपर्यंत येणाऱ्या पर्यटकांसाठी तलावाचा परिसर आकर्षणाचं केंद्र ठरलेला आहे. ठाणे शहरात महाराष्ट्राचे आराध्य दैवत श्री विठ्ठलाला मानणारे वारकरी संप्रदायातील मंडळी मोठ्या प्रमाणात राहत असल्यामुळे उपवन येथील पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर घाटावरती श्री विठ्ठलाची मूर्ती उभारण्यात यावी अशी संकल्पना परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांनी मांडली असता आता मूर्त स्वरूप प्राप्त झाले असून उपवन तलावाच्या मनोहर परिसरात श्री विठ्ठलाची तब्बल 51 फूट उंच भव्य मूर्ती साकारण्यात आलेली आहे. त्याचा अनावरण सोहळा उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते पार पडणार आहे. येत्या 31 ऑक्टोबर रोजी हा सोहळा सायंकाळी 7 वाजता होणार आहे. या प्रसंगी विठ्ठलाची विधिवत पूजा उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते केली जाणार आहे. तर फटाक्यांची प्रचंड आतिषबाजी, सुप्रसिद्ध समाज प्रबोधनकार ह.भ.प. निवृत्ती महाराज देशमुख यांच्या हरिकीर्तनाचा कार्यक्रम देखील यावेळी होणार आहे. यामुळे हजारोंच्या संख्येने वारकरी समाज येथे उपस्थित राहणार असल्यामुळे तलावांचा परिसर भक्तिमय वातावरणाने दुमदुमणार आहे.